होय का अण्णा, नातीला घेऊन कुठे गेलतास?
गेलतो जरा कन्या शाळेत बायकोचा दाखला घ्यायला. लय सुधारणा झाली ना कन्या शाळेत. नवीन शिलापाची इमारत झालीया, रंगरंगोटी केलिया. काय ती झाडं, काय त्या फुलझाडाच्या कुंड्या आणि केवढं मोठं ते मैदान. आबा बाबा बा!
मग अजून तुला माहित नाही वय?
आणि ह्या शाळेची कितीतरी मुलं स्कॉलरशिप काय म्हणतात बघ, त्या परीक्षेत नंबरात आल्यात. केवढा मोठा बोर्ड करून लावलाय माहित आहे?
अजून तुला माहित नाही वय? माझी नात परी बी तिथंच जाती नव्ह. भाषण करती, रांगोळी तर कसली भारी काढती, कथा बी सांगती, खेळात तर नंबर एक हाय आणि कसल्या स्पर्धा परीक्षा म्हणतात बघ, त्याच्यात बी नंबर आलाय. जादा तास घेत्यात, पुस्तक देत्यात, डिरेस देत्यात आणि ते बी सगळं मोफत.
खरंच काय? मग मी बी माझ्या नातीला कन्या विद्या मंदिर उत्तूर शाळेतच घालतो. काय ग परी, जाणार नव ग?
आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कन्या विद्या मंदिर उत्तूर व केंद्र शाळा उत्तूर येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा.